अरे ना पाणी दे.
पाणी देऊ का? सकाळी औषध पिलं नाही होय तुम्ही?
आता काय व्हायचं रे औषधाला? देव कुठं दडून बसलाय का म्हणून हाल चालवले? परमेश्वरा जर घेऊन बाबा लवकर.
झाला का? हा काय हो तुमचं, दुपारी पण झोपून देत नाही मला, नुसतं खोकतात.
अरे
तुमच्या खोकल्याने उठले ना मी.
अरे म्हातारपण म्हणल्या होतच असतं म्हातारा माणसं.
झाला भैया म्हातारीचा ड्रामा सुरू. जेव्हा बघू तेव्हा नुसता ड्रामाच करत असती.
ऐक ना पुरी, पाणी देते थोडं प्यायला.
काय पाय आहेत ना तुम्हाला, उठून घ्यायचं गपचूप. पाणी दे, हे दे, चहा दे, हे कर, तुमचं करू करू मरायला लागले पार मी.
हा ना.
हा दे उठ. शिगो शी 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 शी, अख्खं घर तुमच्या खोकल्यानेच घाण झालंय.
अरे आता उठता येते का सांग?
बरोबर आहे ना, काम सांगायला मी आहे, आणि जर मी काय केलं नाही तर ह्यांना सांगता तुम्ही बायको तुमची अशी अशी करत नाही, तसं करत नाही.
हा अरे मग पोराला नाही सांगायचं, कुणाला सांगू ग?
मला सांगा ना, मी आहे ना.
तुला बी सांगतो बाळ, तू बी आमच्या लेकीसारखीच आहे ना.
कस काय हात लावला तांब्याला?
ए बाई,
कस काय
हा
अगं पाणी ग, खोकला लागले ग त्यांना.
हात लावला? हा तुम तुमच्यासाठी वेगळे तिकडे तांबे ठेवलेले आहेत ना मी. हा लांबे म्हणजे?
अगं लांब आहे, मला चालव ना ग. आई,
हा लांबे म्हणजे काय तुमचं?
अरे नको ग, नको, दुखत आहे ते, दुखत.
म्हणलं ना या तांब्यांना हात लावायचं नाही इथल्या भांड्यांना, तिकडे भांडे ठेवलेत तुमचे सेपरेट.
हातावत ग, हातावत, हातावर पितो.
बाई, पाणी. अगं नको असं करू.
काय तुमचं हे असं? तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, तुम्ही सारखं सारखं तेच तेच का करता?
पाणी पाहण्यासाठी कुठं एवढा ते
अगं पाणी पिऊ दे ग.
आता ना तुमची शिक्षा ही आहे, तुम्हाला कालच्या कालच्या भाकरी भेटणार आता.
देशील ते खाईल, पण एवढा राग राग कशाला करते ग?
असं नको करू ग.
आम्ही म्हणलंय का हेच दे न तेच दे म्हणून?
अहो तुम्हाला कसला आजार ते झालेला आहे, तो आजार आम्हाला झाला तर आम्ही काय करू? तुमच्यासारखं आम्ही पण बसून खोकत खोक खोक करत.
अगं सुनबाई, असं नको म्हणू ग. आम्हाला आजार नाही ग, म्हातारं झालंय, वातावरण बिघडलंय म्हणून तसं झालंय.
म्हातारपणी होतच असत.
मग कुणी सांगितलं होतं पावसात जायला हे करायला?
आता त्या गुरांना थोडं खायला घालायला गेलते का, लय ओरडत होते म्हणून.
मग पाऊस थांबल्यावर जायचं, स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे का ते पण आम्हीच करायचं?
औषधाची बाटली असली तर बघ त्या तुलचं औषध दे.
ते सर संपले औषध, काय औषध बिौषध भेटणार नाही.
अगं त्याला तरी सांग आणायला.
पैसा काय झाडाला आलाय? हा
अगं लय त्रास व्हायला लागलाय बाई मला.
तुमच्या औषधालाच मरणाचा पैसा जातोय.
नाही माझी हाऊस पाऊस होत नाही काहीच.
अरे थोडे दिवस अजून किती दिवस जगणार आहेत आम्ही तरी? हम्म?
लवकर मारा बरं, तेवढंच आमचं ताण कमी होईल.
अरे तर मरायचं हातात आहे का? जेव्हा तो बोलून तेव्हा जावं लागेल सांग.
अहो तुमच्याच हातात आहे, घेतली विहिरी तोडी की गेला टपकला मग.
ए, तुम्हाला लोक
असं काय बोलते अगं सुनबाई, अगं तुझ्या आई वडिलांसारखी आम्ही.
आई वडील आई वडील तर नाहीये ना तुम्ही माझे,
अगं सारखे तर आहे की त्यांच्या.
काय सारखे बिरके नाहीये. आणि माझ्या आई वडिलांची जागा कोणी घेऊ शकत नाही, मी आताच सांगते.
तेवढंच पुण्य लागेल अरे तुम्हाला.
त्यांचं औषध संपले, तेवढं औषध
बाद झालं बाई कटकट, तुम्हाला जे करायचं ना तुम्ही ते करा.
ऐक नाही सुनबाई,
ए पुरी
काय दिवस आणले देवा, अरे उचलून तरी नाही आम्हाला या दिवस दाखवण्यापेक्षा.
अरे काय करते आता, काढायचे दिवस. अय पुरी, अगं दिग औषध दे थोडं, तेवढंच पुण्य
यांना काय झालं? अशी का झोपले होय?
काय हो?
लागेल.
अशी का झोपले तिथं?
हा झोपलेत ते, काय करणार, खो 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 पार बघितलं झालं सुरू यांचं.
अ ना ना काय चाललंय असलं तुमचं दारात?
बघा ना किती घाण केली इकडं, हे सगळं ह्या ह्यांच्यामुळेच झालंय.
अरे
मी आवरायला
एक कर त्यांना पाणी पिंदी की प्यायला मग.
दिलं होतं मगाशी, पण म्हणतात काय सोन्याच्या हातचं आम्ही नाही घेत,
धीरे पाणी थोड पाणी.
नाही रे, असं
आम्हाला नाही पाहिजे.
काय ला काय असं का करताय तुम्ही?
असं नाही म्हणलो रे आम्ही.
अरे धीरे धीरे.
काय बोलता आई, तुम्ही माझ्या समोरच म्हणलं ना मला तुझ्या हातचं नाही पाहिजे म्हणून, मग मी कशाला खोटं बोलू, जसे माझे आई वडील तसेच तुम्ही.
अगं का सुनबाई खोटं बोलते ग? मला उठता अगं उठता येत नाही म्हणून तुला पाणी मागितलं तर तू.
काय वाईट केलेला काय तुमचं? आबा बा ना ना तुमचं काय वाईट केलं मला सांगा बरं एक मिनिट.
अरे औषध दे काय रे, तुलाही चांगलं गुणाचं लेकरू रे, आमच्या औषध पाणी त्यात दुसरं काय औषध देतो
औषध संपले त्यांचं, तेवढं घेऊन ये
आपण
अहो बघा ना,
जा.
तुम्ही लागा हिला मागं गेलं की तुम्ही इकडे मागं डायरेक्ट गेला कुसनुशाने मागायला लागलात म्हणल्यावर काय बोलावा?
अहो काय सांगू तुम्हाला,
नाही आता होत
अरे आम्हाला बोलायला अवसर नाही. अरे तू कसं भांडू आम्ही तिला?
आता.
अहो काय सांगू तुम्हाला, औषधाची अर्धी बाटली होती, पण ह्यांना माझ्या हातचं औषध घ्यायचं नव्हतं म्हणून ती औषधाची बाटली तिकडे फेकून दिली त्यांनी.
हे असं म्हणलं पटतं का?
नाही रे नाही,
हा
मग काय तर पैसा काय झाडाला लागलाय का?
अरे नाही,
नाही नाही ना तुम्हाला जर राहायचं नसलं ना बिनधास्त तसं सांगा गाड्या की माझ्या बायको तुम्ही आळ घाल नका मेन म्हणजे.
अरे का ग,
अरे नाही रे पोरा, असं आम्ही कशाला करू सांग बरं.
काय वाईट केलं रे तुझं पोरी, कशासाठी रे आमच्या वाळगी ती काही पण काही पण
मला हे कळतच नाही, तुमच्यासोबत इतकं चांगलं वागून सुद्धा तुम्ही माझ्यासोबत असं का वागता बरं?
काय मनात आहे तुमच्या, काही कळायला तयार नाही.
नाही नाही ना ना तुमचं एवढं चुकत आहे का ना, तुम्ही एवढी सोन्यासारखी सून असून बी तुम्ही तिला एवढा त्रास देतात ना की मला अजिबात प- पटत नाही का माझ्या मनाला बी. आणि
अरे
नाही रे, अरे सोमा नाही खरं रे, आम्ही तिला काही त्रास नाही देत रे.
निदान तुमच्या मनाला तरी पटून देईल काय?
बसली जागा उठवा आणि कावा त्रास द्यायचो रे तिला आम्ही.
नाही तुम्हाला नीट राहायचं नसलं तुमचं तुम्ही काय काशी करा कुठं करा
दिवसभर झोपून आहे बघ.
अरे दिलं तर खातोय
तिकडे मला सांगू नका तुम्ही.
मग काय तर,
काय औषधन खायला सोडून दुसरं काही मागत नाही.
औषध बी सं
आणि त्या तुमच्या खोकल्यामुळे इतका त्रास व्हायला लागलाय मला की माप नाही आता.
हा ना,
हा पण मी सांगत नव्हतो एवढे दिवस तुम्हाला.
अरे दवाखाना दवाखाना तर ने ना, दुसऱ्या कोणत्या दवाखाना तर कर रे.
काय पैसा काय आभाळातून पडतोय तुम्हाला उठलं सुटलं प्रत्येकाला दवाखान्यात घेऊन जायला मला बी.
अरे मला कालपासून चालवना बघ, नुसते चक्रा येते.
अरे मग आता कुणाला मागायचं रे?
थोडा मग थोडे दिवस आराम करा, होईन बरं.
तुमचं ही वय
अरे तुझ्याशिवाय कुणाला सांगणार आहे रे आम्ही, तूच आहे आमचा.
अहो ह्या अहो ह्यांचं दररोजच आहे बरं का, हे दररोजच दुखणं आहे. काय करू आता मग मी पण?
थोडे दिवस रे, काय किती दिवस जगणार आहेत आम्ही तरी?
किती दिवस म्हणून जगतात?
नाही तुमचं लय मला नको वाटतंय आता हे. तुमचं आहे ना मला सहन होणार ही गोष्ट तुमची मेन म्हणजे.
मग काय करतो मग? तिथं एखादं झोपडं बांधून तिथं झोपतो आम्ही तिथं.
झोपडं काय ह्याला डायरेक्ट रस्त्याने मला वाटतं तुम्ही रस्त्याने जाऊ, विषय नको दुसरा.
म्हणजे लोकांनी आम्हाला नाव ठेवायला.
मला आहे ना मला कोणत्या गोष्टीला पाणीच लावायला वाटायला नको वाटलंय.
अरे अरे या वयात कुठं जायचं रे आम्ही?
नाही नाही रस्ता दिसन तिथे निघा, विषयच नाही दुसरा.
अरे नको रे असं काय.
मग काय तर
तुम्हाला तर माझ्या बायकोने चांगलं सांगितलेलं पटत नाही, तुम्हाला चांगलं खायला दिलेलं पटत नाही, कोणती
अरे काम धंदा झाला असतं तर कुठं बी केलं असतं पोटापुरतं, आता काम धंदा होणार नाही काही नाही.
नाही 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 तुम्हाला माझं बोललेलं बी पटत नाही. मी बोलायला लागलं की मधी मधी काहीतरी बोलणार लगे दोघं दुईकोण, हा कोणत्या ना कोणत्या गोष्टी टोमणं हाणायचं, ही पटतं तुम्हाला?
अरे कधी बोललोय रे तुला, असं का करायला लागलास बरं?
नाही नाही तुमचं लय झालंय आता.
अहो हे यांचे ना दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, तर असं झालेलं आहे. कवापासून मी यांना समजून सांगू? हा मी यांच्याशी प्रेमानेच वागते, पण कवर वागायचं मी पण प्रेमाने?
नाही नाही तुम्ही दोघं आहेत ना आम्हाला दोघांना शे नाही नाही
चुकलं असलं तर बाबा माफ करा मला.
काय माफ करा
आमच्यामध्ये थांबूच नका तुम्ही मेन म्हणजे. तुमचं तिकडे काय करा तिकडे करा, तिकडे जाऊन कुठे बी काळा करा मेन गोष्ट म्हणजे.
कुठं जायचं रे आम्ही?
मग काय तिकडे जाऊन कुठं काशी करा तुमची.
अरे नाही रे नाही, कुठला बेकर मागावं लागा ना आम्हाला बाहेर पडल्यावर तू काय.
अरे थोडं बरं वाटू दे मग जातो वाटलं तर आम्ही.
नाही नाही आता आहे ना मला आहे ना ती नको नको झालंय तुमचा त्रास.
मग काय तर चला उठा, लय
ए पुरी तुझ्या
नाही
झालं तुमचं, चला
पाया पडतो अरे.
नाही नाही ना ना उठा तुम्ही बी, उठा
उठा उठा,
अरे ऐक
उठा उठा.
लय झालं तुझं.
ऐक रे ऐक रे ऐक.
उठ उठ.
नाही नाही उठ.
अरे अरे नको रे
काय करू नुसते पडायचे नाटक करती,
नाही
नको.
नुसतं पाय गुतवती.
अजिबात नाही, काहीच गरज नाही चालेल.
हा उठ चल
अरे तो रे तिचं दुखत आहे रे नको.
ते तुमची बायको तुम्ही घेऊन जा, काही घेणं नाही मला,
उठ. झाले बाई हिचे नाटक सुरू,
अरे ऐक ऐक.
लय झालं तुमचं.
हिच्यात एक तर झेपत पण नाही मला ही, नुसतं खाऊ खाऊ.
अरे ऐक ए पोरा ऐक.
हा ए उठे म्हातारी
ए ऐक.
चल उठे
उठ,
अरे नको ए दुख
उठ
बस झालं.
ए पोरी
उठ
नाही नाही बस झालं तुमचं,
दुखत आहे अरे ते.
उठ.
चालता येत नाही रे.
अरे पडन रे पड दुखन रे यार लागन रे.
काय चालता येत नाही हे नाटक हिचे मग असे.
जा जा उतर, लय झालं तुमचं आती आता.
ऐक ऐक
मग काय तर हो पुढं चल निघ.
पाया पडतो ए पुरी ए पुरी पाया पडतो ग तुझ्या, नको ऍडवण करू.
नाही नाही नाही
मग निघा ना, पाया नको पडू, निघून जा तुम्ही,
नाही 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 जा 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 ना, लय झालं. माझ्या बायकोला जिथे किंमत नाही ना तिथं मी त्यांना किंमत देणार नाही. हा
अरे पाया पडतो रे, नको नको बाहेर काढू.
नाही नाही सर काही विषय नाही,
ऐक
चला
जा.
काय करत नाही. ती बास्क बिस्क
कुठं जायचं रे?
घे म्हातारे
चला
असं काय तर देऊन टाक.
म्हाताऱ्याला,
नाही नको बास्क बी नको, ठेवून तशीच, काही गरज नाही चालली यांची.
जाऊ आपण. चला चला जा.
अरे कुठं जायचं?
आ कुठं बी कळलं करा, मला सांगू नका तसलं.
कोण आपल्याला सांभाळायचं रे?
हा जावा निघाले रस्त्याने निघा.
निघा.
ऐक
आणि तुम्ही चला घरात.
आता काय जिकडं रस्ता नेईन तिकडं जायचं, नाही तर एखाद्या मंदिरात बसायचं.
काय आता चल जाऊ.
कुठं बाजूला होता येतंय का नाही?
होतो होतो होत.
हो हो दिसाना बी ऐकायला कमी
हो लागलं काय आता? चिकटले काय?
नाही नाही काय नाही काय नाही, माफ करा तुमच्या गाडी समोर आलं.
नाही लागलं दिसत नाही ऐकायला बी कमीच आहे मग. हो ना हो ना,
काय ते जरा ब चालवत नाही हो पटापटा. चला चला.
म्हातारपण लई अवघड असते बाबा, काय सांग.
एक मिनिट एक मिनिट, माझं ऐका ना.
हा
तुम्ही ओळखलं का मला?
नाही ओळखलं बाबा,
कोण? मी नाही ओळखलं.
नाही ना ओळखलं तर काय
पण मी तुम्हाला ओळखले. तुम्ही चला माझ्याबरोबर.
अरे तू कोण आहे पण आम्ही तुझ्या बरोबर कसं यायचं?
नको. आमचा लय त्रास भाऊ, कुठं
अं?
तुमच्याकडे पिशवी नाही, तुम्ही असे कुठं निघाला आहेत?
चाललंय जसं नशीब जिकडं नेईन.
काय देव जिकडे रस्ता दाखवेल.
मग असं समजा तुमच्या तुमच्या मुलासारखं आहे. ऐका, तुम्ही माझ्याबरोबर चला. तुम्ही असे अनवाणी चालले, तुमच्याकडे बॅग नाही, पिशवी नाही. हा
नाही आता काय.
कशाला रे, पोटच्या पोराला त्रास होत आई बापाचा.
काय झालंय?
तू कोण कुठला? अरे नको नको, आमचा त्रास नको तुला.
नाही नाही ते असू द्या, मी तुम्हाला काय नाही, मी कुठं तुम्हाला वाऱ्यावर नाही सोडणार. तुम्ही दोन मिनिटं चला, माझं ऐका.
अरे बाबा आमचं खोकणं दुखणं लय म्हाताऱ्या माणसाच्या अडचणी असतात, कुठं डोक्याला त्रास करून घेतो.
नाही सहन व्हायचं.
असू द्या, घ्या समजून तुम्ही.
बायका
मी चला म्हणतोय ना तुम्हाला, मी प्रेमाने म्हणलो तुम्हाला.
तू चांगला आहे रे भाऊ, पण तुझ्या बायका पोरांना सहन झालं पाहिजे.
मी आहो ती मी सगळं सांगतो तुम्हाला, मी कोण आहे काय आहे. तुम्ही चला, मी नाही तुम्हाला त्रास देत. आता काय आहे?
चला आता एवढं म्हणतोय, नाही जमलं तर परत जाऊ आम्ही आमच्या रस्त्याने.
हा चला, इकडे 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 गाडी इकडे या या.
गाडीत जायचं आता, गाडीत बसता येईल का?
हा या. मी आता निघालो होतो दुसरीकडेच, पण बरं झाले.
हा
बसा या, बसा तुम्ही.
अरे आमचा त्रास होईल. अरे
हा हो द्या, चला आता
हा ना हा ना, आता काय म्हाताऱ्या माणसाचं लय जास्त.
बसा.
तुझे बायका पोरं तर नाही बोलायचे ना.
हा ना,
नाही नाही तुम्ही चला तर खरं. घ्या पायात
हो
लावून घ्या व्यवस्थित,
काय करावं आता बघ,
दरवाजा लावा व्यवस्थित दरवाजा.
पोराने हाकलले ना, आता हे कोण कोणाला आपल्याला घरी घेऊन चाललाय. राम कृष्ण. कसं रस्त्यावरून कुणाला बी उचलून घरी आणायचं चांगलं आहे का?
चला तुम्हाला माझं घर तर बघा, माझं फॅमिली दाखवतो.
अरे आम्ही असे दुखण्या भागण्याचे. अरे देवा,
परमेश्वरासारखाच भेटला बघ भाऊ.
होय रे, घ्या या घ्या लावून.
देवानेच पाठवलं म्हणायचं याला.
बघितलं कोण आलंय?
कोण आले हो?
या ना.
हा
तू पाणी फिनी बघ. हा तुला आधी सांगतो, थांब, ओळख करून देतो.
आधी सांगा तर खरं, मी पाणी आणते.
या
कोण आहेत हे हो? मी ओळखलं नाही हो.
अरे घरात इथेच बसलो असतो बाहेर.
इथं इथं तर या,
बसा बसा.
लाजू नका, भिवू नका, तुम्ही या बसा इथं. का बसा ना, सांगतो तुला मी. बस
हा आई.
मी ओळखलंच नाही यांना, कोण आहेत? अहो पण मला सांगा तर खरं कोण आहेत.
ऐक सांगतो, तुम्ही काही खाल्लं पाणी काही? हा
नाही खाल्लं आता,
नाही खाल्लं काही.
अरे तुला सांगत होतो ना मी,
पाणी जरी दिलं ना थोडं.
पाण्या तो त्या बॉटलमध्ये पाण्या.
बरं पाणी आणते मी, बसा.
तुम्ही नाही ओळखलं मला खरं?
नाही ओळखलं बाळ, आता काय आता आम्ही
नाही बाळा रे ओळखलं तुला.
बरं कशामुळे तुम्ही काय घराबाहेर काढले? तुम्ही असे कुठून निघाले होते?
हे घ्या पाणी, घ्या पाणी घ्या पहिल्यांदा.
हा
अरे आता म्हातारपण म्हणलं की दुखणं बाहणं खोकणं त्रास व्हायला लागला लेकराला सुनाला.
हा रडू नका तुम्ही, रडू नका.
काय सांगायचं अरे, नऊ महिने ज्या पोराला पोटात वागवलं, लहानाचं मोठं केलं, तर हाताच्या फोडासारखं वागवलं,
काय झालं मावशी तुम्हाला? ते सगळं झालं,
त्याने शेवटी घराच्या बाहेर हाकललं रे. आम्ही म्हातारे झालो.
धक्का मारून घराच्या बाहेर काढलं.
पण मी काय म्हणते, तुम्ही ऐका ना, हे ह्याच गावातले आहेत का दुसऱ्या गावातून आलेत?
नाही एवढं येत एवढं हताश नाही.
काही कळायला मार्गच नाही मला.
तुला सांगतो मी, ते आता माझ्या गाडी समोर आले होते, पण त्यांनी नाही ओळखलं, पण मी त्यांना ओळखलंय.
हा,
ते
अहो आहेत कोण पण ते सांगाल तर खरं.
अरे शेजारच्या गावचे आहेत बाळ, आता आम्हाला गावात म्हणलं कसं कुठं जायचं
ऐका ना, ते मुलाने जरी हे केलं ढकललं ना, घराबाहेर काढलं ना, मी तुमच्या मुलासारखा आहे. तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे?
नाही ओळखलं बाळ.
नाही ओळखलं? अहो ज्या कचरा कोंडीतून तुम्ही ज्या मुलाला उचलून अनाथ आश्रमात सोडलं आणि तुमचा फोटो जिथं दिला तो मुलगा आहे मी. आणि तुमचा आपल्या देवाऱ्यावरती जो फोटो लावला ते यांचा आहे.
काय?
साक्षात देव माझ्यासाठी आलेले आहेत.
काय म्हणतो?
अहो पण ते तर
तू रेस त्यो
अरे देवासारखं जाऊन आला बघ आपल्या.
हा
केवढं मोठं झालंय बघा की.
नाही तुम्ही असं रडू नका त्यामुळे मला
पण त्या फोटोत ऐका ना, पण त्या फोटोत तर हे वेगळे दिसतात दोघं.
मग आता ते
हा,
अरे झालं किती वर्ष त्या गोष्टीला, पंचवीस वर्ष होऊन गेले ते.
बदल झाला त्यांना किती शोधलंय मी तुम्हाला. तुम्ही आज जर मला तिथं उचललं नसतं तर कुत्र्या मांजराने खाऊन टाकलं असतं मला. कचरा कोंडीत काय किती वेळ जगलो असतो मी. हा तुम्ही मला तिथं जगवलं,
ते कर्तव्य होत ना रे बा, माणसाने माणसाला मदत नाही करायची मग.
अहो तुम्हाला आम्ही किती शोधलं माहितीये का? मी यांना नेहमी म्हणायचे आपण त्यांना घेऊन येऊ, आपण शोधू, आम्ही खूप शोधलं तुम्हाला.
तुमचा फोटो मला तिथून दिला, मी तो फ्रेम करून देवाऱ्या पूजतोय मी आज तुमच्यामुळे. मी
आणि तुमची आम्ही रोज पूजा करतो, रोज पूजा करतो, आमच्या देवाऱ्यात तुमचा फोटो आहे.
तेवढं अनाथ आश्रमात काय मी पण नाही आलो नंतर बरेच दिवस तिथं.
काय काळजी करू नका, आजारी असू काय आपण चांगल्या दवाखान्यात दाखवू, काही होणार नाही. मी आहे तुम्हाला तुमच्यासाठी. मला देवाने इतकं दिलंय की तुम्हीच माझे देव येत. तुम्ही मला वाचवलं आणि ह्या देवाने परमेश्वराने मला लय दिले.
हा, तुम्ही आमचे आई वडील नाही, तुम्ही आमचे देव आहेत, देव.
अरे पण आम्ही असे आजारी असतो, आमचा आजार
आजपासून
मी म्हणतो ना चांगल्या चांगल्या
तुम्हाला लागतो.
तुम्ही काहीच काळजी करायची नाही, मी आहे तुम्हाला आता.
दवाखान्यात नेणार तुम्हाला मी. काय आजार हा
हा, मी आहे तुम्हाला.
ज्याला जन्म दिला त्या लेकराने धक्के मारून बाहेर काढले आणि बघ त्या लेकराला
तुम्हाला त्यांना धडा शिकवायचा आहे का?
ज्याला नुसतं समा.
तुम्ही रडू नका आता, रडू नका.
धडा शिकवायचा आहे?
हे बघा, तुम्ही आमच्या घरी आलेत ना, तुमच्या डोळ्यात अजिबात अश्रू नको. तुम्ही रडू नका, काहीच टेन्शन घेऊ नका.
वाईट वाटतं ना. पण
बरं मी काय म्हणते, तुम्ही जेवले खावले आहेत का नाही?
अरे त्यांच्या आणू आणि पाय आणून त्यांना हातात पिशवी नाही काही नाही, काय जेवणार काय? त्यांनी किती म्हणलं ना तू त्यांना जेवायला वाढ, जे काय केलंय ते नाही तर चांगलं चांगलं बनव तोरी फ्रेश होते.
हा, नाही नाही, चला चला उठा, इथं बसण्यापेक्षा चला चला
तुम्ही उठा बरं.
जे काय असेल ते द्या, काही नको आम्हाला चांगलं
उठा चला.
नाही नाही
चांगलं.
नाही नाही, आजपासून आता तुम्ही इथंच राहायचं, कुठे जायचंच नाही. चला जेवून घेऊ, चला.
अरे नाही तरी तिथं तरी काय शेळ्याच भाकरी खात होतो बघा.
घ्या हो त्यांना.
अशक्तपणा आलाय त्यांना सगळं. हा चल.
नीट नाटकं बोलला असतं बरं.
तुम्ही काळजी नका करू, आलोय ना मी आता तुमच्यासोबत. चल
चला उतरा.
चल सोमा,
कोणी आहे का नाही घरात?
तू एक काम कर, मी तुला आवाज दिलो, तू माघारी ये. घेऊन ये त्यांना.
हा चालेल,
जा सोमा, बाहेर या तुम्ही.
माझ्या कोण आहे
तुम्ही नसताना ओळखीत मला, मी तुम्हाला चांगलं ओळखतो.
पण कोण आहे तुम्ही? माझं नाव कसं काय तुम्ही हाका मारा? पण
कोण आहे तुम्ही?
तुमच्याबद्दल बरंच कळलंय. कुठे तुमचे आईबाप काय?
तुम्हाला काय करायचंय?
तुम्हाला काय करायचं बरं? तुम्ही नेमका हाय तरी कोण? मला एक सांग, तू कोण आहे नेमका? तुम्हाला तर मला जाऊन दे, विषय संपला. तू कोण आहे मी नेमका?
त्यांचा ऍक्सिडेंट झालाय.
काय
मोरू पडते तसेच
हा काय काय म्हणले?
मोरू पडते. तुम्हाला काय गरज आहे? हा, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही जा ना तिकडे, तुमचं तुमचं बघा ना, त्यांचं काय घेणं देणं नाही तुम्हाला.
ये येरा घेऊन त्यांना घेऊन या
विषय नेमका कशाचा तुमचा?
चला आई चला.
ताई तुम्ही
इकडे या, इकडे इकडे.
काय आम्ही
आणि तुम्हाला काय घेणं नाही म्हणतात ना, ही कुणी उभा केलंय? कोणाची जेव्हा तुम्ही इथं इथं आणि त्यांना असं रस्ते वाऱ्यावर सोडून देता का?
बरं मला तू एक सांग, तुला काय माझ्या आई बाबाचा तुला काही जरा उचलून दिलाय का बरं?
पहिली गोष्ट बोलताना व्यवस्थित बोलायचं. मी तुमच्या दारात आलोय ना, पाहुण्या माणसासारखं आलोय, इज्जत द्यायची
अरे पण तू माझा पाहुणा नाहीस ना, कोणत्या अर्थाने तुला पाहुणा म्हणून घेऊ मी?
नाही ना.
हा
आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला फोन करतो आणि इथं गाड्या आल्या ना मग कळण मी कोण आहे काय. तुम्हाला जर दिसत समजून घ्यायचं नसेल तर काय बोलतोय कळतंय का?
म्हणजे
ह्यांनी तुम्हाला पुशीला मोठा केला आणि तुम्ही असं वाऱ्यावर सोडून देता काय?
मग सांभाळा, तुम्ही सांभाळा मग एवढं जर.
मी तर सांभाळणारच रे, मी सांभाळलं म्हणजे यांना काय.
आम्ही तर सांभाळूच
हा पण तुम्हाला ना नाही घराच्या बाहेर काढलं ना रस्त्यावर भीक मागायला लावले तिथून पुढे मग
आम्ही.
अ, कोण आहे हो तुम्ही एवढा फडफड करू राहिला?
नेमकं? अरे बाबा पण तू हाय कोण एवढं सांग.
तो बायकोला दाप नाही तो तुला आत्ता सांगून टाकतो मी. नीट
तू हात तू मेन गोष्ट बोट खाली करा दोघं, मेन गोष्ट म्हणजे हा
नाही
मग काय तर
यांना ना
नाही, यांना अजून माहिती नाही ना आपण कोण आहे काय, म्हणून हे एवढं बोलताय.
एखाद्या जन्माला त्या आई बापाला घराबाहेर काढलं ना मग कळतं काय. पोलीस स्टेशनला इथं आले ना सगळे पोलीस आणि ती, मग तुला कळन.
आपण तू एवढा पोलिसात दाखता तू हाय तरी कोण मला एवढं तर सांग ना, तू काय गरज आहे बरं?
मी स्वतः ऍडव्होकेट आहे. हा कुठपर्यंत ओळख आहे ना मला सांगायची गरज नाही.
शिव ॲडव्होकेट असेल तर तुझ्या घरी, तर माझ्यापाशी नाही. मेन गोष्ट म्हणजे कळलं का?
ठीक आहे चला चला आता यांना नाही असं दाखवू एकदा त्यांना. चला
काय
हा चला
चला.
करतो तुम्ही?
चला तुम्ही.
अहो थांबा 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 थांबा.
नेम- पण हाय तरी कोण एवढं तर सांग ना बाबा, तू ॲडव्होकेट दुसरा कोण काय म्हणतोय नेम?
मग यांना काय वाऱ्यावर सोडलं म्हणजे ठेका घातला काय यांनी? हा ह्यांना ह्यांचा आहे नी कोणी उभा केलंय
आणि आता काय थांबा थांबा म्हणती?
पण बरं ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे मला, मान्य.
हा आधी घराबाहेर काढताना काय वाटलं नाही का तुला? हा
थांब एक मिनिट, मला मान्य तुम्ही ॲडव्होकेट आहे, तुमचा आणि माझ्या आई बाबाचा काय संबंध आहे?
ती मी मी सांगेन, मी मला माहिती मी काय आहे आणि काय संबंध आहे. आणि ज्याला तुला पोटचा असून सांभाळता नाही आला, मी त्यांना असं वाऱ्यावर सोडलं, त्यांनी मला असं कचऱ्यातून उचलून हे केलंय, फक्त फक्त आश्रमात टाकलं होतं मला.
आणि त्यांना मी सांभाळायला तयार आहे अजून पण, फक्त तुझी जिरवायची, तुला बघायचं ना. आणि तुम्ही जरा तुम्हाला तुमच्या आईबापाला असे रस्ते वायर सोडा, मग कळन तुम्हाला. तुम्हाला बोलता येत नाही. ही ही पोटच आहे. तू आता आली आणि याला लगेच डोक्यावर घेतलंय. हा असं घेतलं डोक्यावर यांना घरा बाहेर काढायला. ह्या देव माणसाने मला कचऱ्यातून उठून जीवदान दिलं आणि तो पोटचा असून असं रस्त्यावर काढलं ना, नाही याची जिरवली आणि तिथून पुढे चला तुम्ही आता.
मग काय तर, चला.
अरे अजून
ओ चुकलं
चला.
तरी लाज
आमचं,
खरंच आम
वाटू दे तुला
खरंच चुकलं.
चुकलं बरं का.
का?
ना नका जाऊ
हा
अरे तुला जन्म देऊन लहानाचा मोठा केलाय, सारे धन दौलत तुझ्या नावावर, त्या माणसाला फक्त जगवलंय.
नका.
कचरा कुंडीतून उचलून अनाथ आश्रमात नेऊन टाकला, लहानाचा मोठा झाला, त्याला जाण आहे आपल्याला जी.
आणि तू बायकोच्या याच्यावर ऐकून लगेच रस्त्यावर काढलं तू बाहेर. अरे दवाखाना करायचा असतो त्यांना, काय खोकले म्हणजे काय मनाने काय झालंय का? आणि तू असं जर तू रस्त्यावर जर लहानपणी तुझ्या किती चड्ड्या बदलल्या असते ना फार.
अरे दोन चार दिवसच आम्हाला दवाखाना उलशिक औषध पाणी केलं तर सगळं नीटनेटकं झालं. कपडा लत्ता, त्या माणसाला लाज वाटायला लागली. तुला लाज नाही वाटली? ठिगळ्याचे कपडे घालून आम्हाला रस्त्यावर सोडलंस वाऱ्यावर.
आणवानी पायाने रस्त्याने गाडी खाली आली असती माझ्या, ती कुठे गेली असते, कुठे राहिली असते.
आज ती माणसं ती माणसं होती म्हणून आमचं चांगलंय, माहिती का तुम्हाला?
खरंच बरं का माझं
आणि एवढी देवासारखी माणसं
आम्ही दोघं बी दोघं बी अनाथ येत आणि आम्हाला एवढे देव माणसासारखं आता ह्या टायमाला भेटले. किती वर्ष शोधित होतो तुम्ही यांना.
अरे फोटोची पूजा करतात आमच्या रोज, आणि तुम्हाला जिवंत आहे बापाची, जिवंत आहे बापाचं महत्व कळना.
आमच्या देवाऱ्यात आहे ना, देवाऱ्यात त्यांचा फोटो आहे, ती रोज पूजा करतो आम्ही.
ना ना खरंच राव माझं चुकलं बरं का. मी माणसाचं ऐकून समजा एवढं केलं
खरंच आहे, चुकलं आमचं.
किती ऐकावं बाई.
एवढ्या लवकर नाही प्रकाश पडायचा, पण सव्वा त्यांच्या भावाला जर असं केलं ना रस्त्यावर काढलं ना मग कळन
हा,
नाही. खरंच बरं का आमचं खरंच माझं एवढं चुकलं, मी असं नव्हतं वागाय पाहिजे.
नाही. फक्त मला ती दाखवायचं होतं. असं बी आता आम्हाला भेटलेत, आम्ही सांभाळायला तयार आहेत.
आम्ही तर नेणारच आहे.
फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की ते जाणीव. आता उद्या पोटच्या पोरांनी जर तुम्हाला असं रस्त्यावर काढलं ना, ती वेळ तुमची येणार, ध्यानात ठेवा तुम्ही. चला.
नाही नको नेऊ ना त्यांना,
आणि आता
नाही राहू दे.
आम्ही सांभाळतो ना.
हे बघा, तुम्हाला आता इथून पुढे सांभाळायची जरी भेटायची जरी इच्छा झाली ना, आमच्या घरी येऊन भेटायचं,
हा ऐका ना, आमची खरंच चूक
घरी यायचं.
अहो
आता नाही.
चला
आमच्या आम
खरंच आमची खरंच चुकी झाली,
चला चला.
चला.
माफ करा आम्हाला.
ना ना थांबा की राव.
नाही नाही,
आई थांबा ना, अहो
नाही
यांना असंच राहू द्या,
असं काय करता?
आता आहे ना, अरे
यांना अद्दल घडली पाहिजे.
ओ सासरे थांबा ना, असं काय करता?
चला आता काही बोलू नको बाई, तुम्हाला भेटायचं ना आमच्या घरी या.
काही दिवस तरी आम्हाला तिथंच थांबावं लागेल आता.
चला चला.
अहो पण
खायला का माणस.
नको ना तुम्ही त्रास करून घेऊ स्वतःला. अहो ऐका ना, खरंच अहो खरंच चुकलं माझं, माफ करा ना मला. मला काय माहित होतं असं होईल सगळं.
अरे तुझ्यामुळे माझा आई बाप गेला का?
अहो ते माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत ते असं झालं म्हणून मी असं केलं हो.
अरे पण दुसऱ्याचं बघून तू स्वतःच का केलं तसं? तुझ्या आईपर्यंत मी गेलो ना.
आपण त्यांना परत आणू ना, आपण खरंच आणू त्यांना. माझं चुकलं, मला माफ करा. तुमच्याशिवाय तुमच्याशिवाय तरी आहे तरी कोण मला.
आता नाही रे,
अहो असं नको करू की,
काय करू तू सांग आता.
आपण त्यांना परत आणू. मी काय बोलते ते ऐका की.
खरंच माझ्या आई वडिलांसारखं मी त्यांना मानायला पाहिजे होतं.
काय आता काय राहिलं रे? बापाला थांब म्हणलं, आईला थांब म्हणलं, ते ते सुद्धा थांबायला तयार नाही तर.
काय करायचं मग आता आपण? माझं खरंच चुकलो, मला काय माहित होतं.
अरे ज्यांनी मला इथं असलं सांभाळलं चांगलं, हाताच्या फोडाप्रमाणे तुझं ऐकून मी त्यांना बाहेर काढलं. हा?
मला माहिती हो त्यांनी किती कष्टातून तुम्हाला वाढवलंय, सगळ्या गोष्टी केल्यात.
तुझ्या एक क्षुल्लक करणार मी ऐकलेला का?
खरंच चुकलं माझं. अहो ऐका, अहो ऐका की, अहो.
मी तुला नाही माफ करू शकत.